तर जय आदिवासी मित्रांनो, आम्ही चालूच काम. तर वावर बांधाय केली ते सुरुवात. तर वावर विवर बांधून दुपारूनच झालं तर शेवटचा वापर होतो बांधीत. थोडा बांधून बसलो जेवायला. तर जेवणा बिवणा झाले ते मग आराम करायला बसलो झाडाखाली. आराम झाला मग काय चालू डबल बटाट्याचा वावर बांधायला. वावरात पोहोचलो तर आम्हाला काय कळेना, पहिल्यांदा चालतं बटाट्याचा वावर बांधायला. तर मग ते वावर उरकला तास मग चाललो तो ते मकाच्या गोण्या उचलायच्या होत्या. तर केले ते मग मकाच्या गोण्या उचलायला सुरुवात. मकाच्या गोण्यात ती मुरघास बॅग भरायची होती, मग वावरातून नेली ते मग घराका. मग काय त्याची घेतली बॅग बिग भरून. बॅग भरून झालं तर मग घेतली ती बॅग बांधून. मित्रांनो, तुम्हाला जर ब्लॉग आवडला चॅनल सबस्क्राईब करा. भेटू मग पुढल्याच ब्लॉगमध्ये.